महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या काही योजना. परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना, इतर मागासवर्गीय प्रवर्गातील घटकांसाठी नवीन महामंडळाची स्थापना, कन्यादान योजना, धनगर समाजातील तरुणांसाठी प्रशिक्षण व आर्थिक सहाय्य योजना, वसतिगृह सुरू करण्याची योजना, स्वर्गीय वसंतराव नाईक गुणवंत पुरस्कार योजना, धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना, वसंतदादा नाईक तांडा वस्ती सुधार योजना, विमुक्त जाती जमातीतील घटकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर घरकुल योजना, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित महाज्योती अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या महत्त्वाच्या योजना. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी निवासी आश्रमशाळा, धनगर समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश मिळवून देणे, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, धनगर समाजासाठी राबविण्यात येणाऱ्या पशुधन योजना.